बाळासाहेब जाधव, गट क्रमांक पाच, ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक अठ्ठ्याण्णवच्या या शिक्षिका आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली सेवेत रुजू झाल्या. S S C, D Ed, B A, B Ed इतकं उच्च शिक्षण त्यांनी घेतले आहे. बत्तीस वर्ष त्यांची सेवा झाली आहे.
वक्तशीर आणि उपक्रमशील शिक्षिका म्हणून यांची ख्याती आहे. पालकांचे वेळोवेळी प्रबोधन करत असतात. एन एम एम एस परीक्षेसाठी मार्गदर्शन केलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत स्थान मिळालेलं आहे आणि त्यांना शासनाची शिष्यवृत्ती सुद्धा मिळालेली आहे. विविध प्रशिक्षणात त्या तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम करत असतात. सलग तीन वर्ष पथनाट्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या शिक्षिका असाक्षरचे वर्ग सुद्धा घेतात. हेमा फाउंडेशन उपक्रमात सहभाग घेऊन त्यांना हेमसारथी हा अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. अशा ह्या गुणी शिक्षिका यांचा सत्कार होतो आहे. सौ सिंधू जाधव.